महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
भावना आहे समाजाविषयी?
मी आज मनापासून खरं तर भारावून गेलो. अशा पद्धतीची मिरवणूक, अशी फुलं, हे काय फार मोठी काय माझी आवड नाही, परंतु या समाजाचा ह्या केलेल्या कामामुळे उत्साह एवढा प्रचंड होता की त्यांना जर मी अडवलं असतं त्यांच्या भावना दुखवल्या गेल्या असत्या, म्हणून ते सगळं मी स्वीकारलं. कोणतंही काम चांगलं केल्यानंतर लोकांकडून शाबासकीची थाप आपल्या पाठीवर मिळत असते. यलमार समाजाकडून मला ही मिळालेली एक सन्मानाची माझ्या पाठीवर थाप आहे आणि असे छोटे छोटे समाज जे तालुक्यात आहेत त्या सर्व समाजासाठी मी निश्चितपणानं भरीव असं चांगलं काम करून दाखवणार आहे, हे माझं एक स्वप्न आहे.
बापू, तुम्ही या ठिकाणी अप्रत्यक्षरित्या विधानसभेसाठी तुम्ही थोडीशी ही दिलेली आहे.
ना विधानसभेसाठी मी गेली नव्वदपासून हीच देतो.
परंतु परंतु तालुक्या परंतु तालुक्यामध्ये जे विरोधी जी जोडी आहे ती तुम्हाला खरं तर ओळखली जाते.
निवडणूक असो तरी ही बोलतोय, नसल्यावर हीच बोलतोय. आता कसं असते राजकारणात अनेक गोष्टी ह्या आपण ठरवून होत नसतात. एक राजकारण हे जेवढं कर्तृत्वार आहे तेवढं वाग्यावे. आता माझी आणि आबाची जोडी तुटू नये ही माझी प्रामाणिकपणे भावना आहे. तशी दीपक आबांची अशीच भावना आहे. आता मार्ग काय या महिन्यात निघतोय त्याची आपण वाट बघत बसलो. वरिष्ठ ज्येष्ठ नेते मंडळी महायुतीचे शिंदेसाहेब आहेत, फडणवीस साहेब, अजितदादा हे कोणता तरी एक मार्ग काढतील असा मला विश्वास आहे.
आणि तुम्ही बोलताना विधानसभेचं मैदान सोडतच नाही असं म्हणता काय?
मी सोडलोच नाही तर तुला का कळणं, गाव आलाय गेला कधी सोडलोय?
सोड.